कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक पार पडली आणि या दरम्यान कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा धारावी प्रकल्पाला देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी समोर येते. त्यामुळे एकंदरीतच धारावी पुनर्विकासाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. धारावीकरांचा मात्र या पुनर्विकासाला काही प्रमाणात विरोध होता आणि याच पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप, त्याचबरोबर विरोध, टीका हे सगळं सुरू होतं आणि यातच आता राज्य मंत्रिमंडळाने या बैठकीत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा आता धारावी प्रकल्पाला देण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे एकंदरीतच आता या पार्श्वभूमीवर धारावीकरांचं काय मतं असतील, त्यांची काय भूमिका असेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांच्याकडून. मनोज, कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा आता धारावी प्रकल्पाला देण्यात येणार आहे, काय अधिक तपशील?
राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये आपण महत्त्वाचे निर्णय हे घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये आदिवासी विभागाचा एक निर्णय घेण्यात आलेला आहे, तर दोन महसूल विभागाचे निर्णय घेण्यात आलेले आहे आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचे निर्णय म्हणजे धारावी पुनर्वसन प्रकल्पासाठी आपण बघितलं तर दुग्ध विभागाची जागा म्हणजे कुर्ल्याची जागा ही देण्यात आलेली आहे. त्यासाठी आपण बघितलं या ठिकाणी जे करारनामा करण्यात आलं होतं त्यासाठी ज्या सुधारणा आहेत, अटी शर्ती आहेत, त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आता मान्यता ही राज्य सरकारकडनं देण्यात आलेली आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी राज्य सरकारकडनं मान्यताही देखील देण्यात आलेली आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर जो अदानी ग्रुप आहे त्याला ही जागाही पाहिजे होती आणि त्यांना आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात जो धारावी प्रकल्प हा मोठा प्रकल्प आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी आहेत, तसंच आपण व्यवसाय देखील आहेत आणि त्यांना स्थलांतरित करण्यासाठी आपण बघितलं देवनार डम्पिंग ग्राउंड असेल, तसेच कुर्ला येथील दुग्ध विभागाची जागा असेल, ही जागा पाहिजे होती. पण आपण बघितलं महाविकास आघाडीकडून सातत्याने या ठिकाणी विरोध असताना त्या ठिकाणी वर्षा गायकवाड यांनी आंदोलन देखील केलेलं होतं आणि आपण बघितलं या ठिकाणी महाविकास आघाडीकडून अदानी ग्रुपला ही जागा देण्यास मंजुरी देखील नाही द्यायची यासाठी हा आंदोलन करण्यात आलं होतं. पण राज्य सरकारने आता महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी जी साडेआठ एकर जी जागा आहे, जागा आहे ती आपण बघितलं अदानी समूहाला ही जी अटी शर्ती आहे त्या हस्तांतरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे.
निश्चित
आणि आपण या ठिकाणी बघितलं हा सर्वात राज्य मंत्रिमंडळातला महत्त्वाचा निर्णय हा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर या ठिकाणी आदिवासी विभागाचा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये आदिवासी जाती जमातीसाठी एक आपण बघितलं या ठिकाणी उपाययोजना देखील करण्यात आलेली आहे. तसंच महसूलमध्ये आपण बघितलं विमा यो-, उपाययोजनेसाठी या ठिकाणी एक, अ, अ, आपण बघितलं संभाजीनगरमध्ये हॉस्पिटल उभारण्याकरता जागाही देखील हस्तांतरित देण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठे निर्णय आजच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आले आहे. पण सर्वात मोठा महत्त्वाचा निर्णय म्हणजे, अ, दुग्ध वि-, विभागाची जी जागा आहे ती आता, अ, अ, धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, मान्यता देण्यात आलेली आहे.
निश्चित मनोज, ज्या पद्धतीनं जर आपण हा संपूर्ण घटनाक्रम पाहिला तर धारावीकरांचा या पुनर्विकासाला काही प्रमाणात हा विरोध असल्याचं सातत्यानं पाहायला मिळालं होतं. आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. एकंदरीतच धारावीकरांची या संदर्भात काही प्रतिक्रिया स्पष्ट झाली आहे का?
नाही, आपण बघितलं यासाठी धारावी वि-, पुनर्विकास प्रकल्पासाठी आपण बघितलं धारावीमधल्याच नागरिकांचा विरोध एक ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्या ठिकाणी आपण बघितलं महाविकास आघाडीकडून पण सातत्याने.
निश्चित मनोज, तुमच्याकडून या संदर्भातले तपशील घेऊ. काही वेळासाठी तुम्हाला थांबवतेय, कारण याच निर्णयासंदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी Congress च्या खासदार वर्षा गायकवाड देखील जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षाजी, ज्या पद्धतीनं पाहतोय आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि यामध्ये आता कुर्ल्यातील मदर डेअरीची जागा ही धारावी प्रकल्पाला जाणारे, कसं बघता ह्या सगळ्या निर्णयाकडे?
खरं तर तुम्ही बघाल तर सातत्याने कुर्लाकरांनी या संदर्भामध्ये विरोध केला होता आणि धारावीकरांचं म्हणणं हेच होतं की आम्हाला धारावीमध्ये घर मिळालं पाहिजे.
हम्म
आम्ही कुर्ला मदर डेअरीच्या बाहेर आंदोलन सुद्धा केलं होतं कुर्लाकरांनी लोक चळवळीच्या माध्यमातून आणि त्यावेळेला आम्हाला स्थानिक आमदारांनी आणि तिथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला सांगितलं होतं की हे आंदोलन जे आहे ते स्थगित करा, कारण मुख्यमंत्री महोदयांनी ज्यावेळी Eknath Shinde साहेब होते याच्यावरती स्थगित देण्याचं काम केलं.
हम्म
आणि आज जेव्हा कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये हा जो निर्णय आम्ही बघितला की जेव्हा जे आहे ते मदर डेअरीची जमीन जी आहे ती धारावी प्रकल्पासंदर्भात देण्यासंदर्भातला निर्णय झाला, त्यावेळेला आम्हाला स्वतःला आश्चर्यचकित वाटलं, कारण या निर्णयाच्या संदर्भामध्ये आम्ही पुनर्विचार करू असं आम्हाला राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसलं नाहीये.
हम्म
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये, जसं मागे पण मी सांगितलं होतं, हजार बाराशे जे आहे ते झाडं आहेत आणि जवळपास दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीची झाडं आहेत. त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे आणि अदानींना ही जमीन जी आहे ते पंचवीस टक्के रेडी देण्यासंदर्भामध्ये का कारवाई करताय याच्या बाबतीत मला मध्य कळतच नाहीये.
हम्म
माझं म्हणणं आहे की त्याच्या बाबतीत डीआरपीचं मत काय आहे? डीआरपीच्या सीओने त्यांना परमिशन दिलेलं आहे का? हा कुर्लाकरांवर अन्याय आहे. ज्यावेळी आम्ही म्हणतो की धारावीतल्या माणसाला धारावीत करते, कुर्लेकरांचं म्हणणं आहे की ते या मदर डेअरीमध्ये जे आहे ते त्या ठिकाणी गार्डन डेव्हलप व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी पर्यटनासाठी आणि प्रदूषण असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते बॉटनिकल गार्डन डेव्हलप व्हायला पाहिजे, ही मागणी त्या ठिकाणी आहे. आणि तिथे सर्वसाधारणपणे प्राथमिक जे आरोग्य केंद्र निर्माण करावं अशी मागणी त्या ठिकाणी स्थानिकांची.
निश्चित
पण आता असताना दुर्दैवाने हा जो निर्णय होत चाललेला आहे हा फक्त एका व्यक्तीच्या फायद्यासाठी निर्णय होत आहे आणि जे खरं तर खेदजनक आहे असं मला या ठिकाणी सांगायचं.
निश्चित. जसं तुम्ही म्हणालात की हा एका व्यक्तीच्या फायद्यासाठी घेतलेला राज्य सरकारचा निर्णय, मात्र आता तुमच्याकडून या निर्णयाचा पुन्हा एकदा पुनर्विकास विचार करण्यासाठी तुम्ही राज्य सरकारला कशा पद्धतीने आवाहन कराल?
बघा, मी काल पण जाऊन मास्टर प्लॅन संदर्भामध्ये माझा विरोध दर्शवला. मी सांगितलं हा त्वरित रद्द करा, तात्काळ रद्द करा, कारण मास्टर प्लॅन जो धारावीचा जो झालेला आहे तो जनतेला कुठेही कॉन्फिडन्समध्ये न घेता, व्यापाऱ्यांशी चर्चा, तहसीलदारांशी चर्चा, लोकप्रतिनिधींशी कुठली चर्चा न झालेली आहे, अजून सर्वे पूर्ण झालेला नाही आहे.
हम्म
एम आर टी पी कायद्याचा जे आहे तो कायदा बाजूला ठेवून जो आहे तो कुठलाही सजेशन ऑब्जेक्शन न घेता या ठिकाणी तो निर्णय घेतला गेलेला आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी काल मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही कायद्याच्या चोकडीच्या पण पलीकडे जाऊन एका व्यक्तीला मदत करण्याचं काम होत आहे. आज पण आम्हाला सांगितलं होतं लोकप्रतिनिधी स्थानिक लेवलच्या इलेक्शनचा त्यांच्या मुद्द्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की ह्याला मी ही जागा मी मिळू देणार नाही, ही जागा कुर्लेकरांची, इथं बॉटनिकल गार्डन आणि हेल्थ सेंटर होईल. पण दुर्दैवाने ते झालेलं दिसत नाही. त्यामुळे आम्ही मागे पण आंदोलन केलं, आज ह्या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही पुन्हा आंदोलन करणार. अशा तऱ्हेने पर्यावरणाचा ऱ्हास चाललाय, जमिनी मोफत देण्याचं काम चाललंय. असं त्यांचं काय अदानींचं या देशाच्या मध्ये आणि काय महाराष्ट्राच्या मध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, हा सुद्धा आमचा प्रश्न आहे.
निश्चित. वर्षाजी, यापूर्वी देखील तुम्ही कुर्लाकरांसाठी या पद्धतीचं आंदोलन केलं होतं. आता देखील तुम्ही म्हणालात की तुम्ही आता पुन्हा एकदा या संदर्भात आंदोलन करणार, मात्र राज्य सरकारकडून पुन्हा एकदा तुमच्या या आंदोलनाला डावललं जाईल असं वाटतंय का?
नाही, मागे पण आम्हाला त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला माहिती असेल, त्या आंदोलनादरम्यान माझं स्वतःचं पायाचं नख खेचून झालं होतं धडापट्टीमध्ये आणि मला स्वतः लागलं होतं.
हम्म हम्म
माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आंदोलन जेव्हा आपण शब्द देतो राज्य सरकारच्या वतीने किंवा स्थानिक आमदार जेव्हा शब्द देतात, पक्षाचे असतात ते एखाद्या सत्ताधारी पक्षाचे, त्याच्यानंतर अजेंडा बनवतो त्याचा इलेक्शनचा, त्याच्यानंतर अशी निर्णय वागलं जातं.
हम्म
हे कुठेतरी चुकीचं आहे, हे लोकांच्या भावनांशी खेळ आहे. आणि मला असं वाटतं की स्थानिकांची जी मागणी ती स्थानिकांची मागणीनुसारच काम व्हायला पाहिजे, पण दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका व्यक्तीच्या फायद्यासाठी किती गोष्टीचं जे आहे नियम बदलले जाणार, डीसी रूल बदलले जाणार, कायद्याचे कायदे बदलले जाणार, पण त्यांच्या फायद्यासाठी सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि कॅबिनेट त्यांच्यासाठी आता म्हणजे इलेक्शन पूर्वी सुद्धा कॅबिनेट त्यांच्यासाठीच व्हायच्या, आता पुन्हा पण कॅबिनेट त्यांच्यासाठी व्हायला लागल्या पाच सहा महिन्यांनी.
हम्म
ही काय परिस्थिती नवीन आली अशी? जर सरकारने सहा महिने झाले तर अदानीचे निर्णय होतात, हा गरिबांचे कुठले निर्णय होत नाहीत.
निश्चित वर निश्चित वर्षाजी, त्यामुळे एकंदरीतच आता या संदर्भात कुर्लाकर असतील, तुम्ही असाल, यापुढे सरकार कशा पद्धतीने या सगळ्याकडे पाहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद वर्षाजी, आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यावर या संदर्भात आपण अधिक माहिती घेत होतो आपले प्रतिनिधी मनोज जाळकर. मनोज, तुम्ही देखील दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.